नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जेवणाची चव वाढवणारा boondiraita बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी boondiraita बनवण्यासाठी एक वाटी दही घेतलेला आहे. आता आपण हे दही एका भांड्यामध्ये टाकूया. ज्या वाटीने दही घेतलेलं त्याच वाटीने दीड वाटी पाणी टाकूया. आता आपण हे विस्कने मिक्स करूया. तुम्हाला जास्त प्रमाणात boondiraita बनवायचा असेल तर तुम्ही दह्याचं प्रमाण, पाणी आणि बुंदी हे सगळे साहित्य तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यावे लागतील. इथं आपलं दही व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक वाटी खारी बुंदी टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बुंदीचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता आपण चमच्याने मिक्स करूया. यावरती दहा मिनिटांसाठी प्लेट झाकूया. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय छान अशी बुंदी फुललेली आहे. आता आपण चमच्याने मिक्स करूया. यामध्ये पाव चमच मीठ टाकूया, पाव चमच जिरा पावडर, पाव चमच चाट मसाला आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्ही हवं तर यामध्ये लाल मिरची पावडर पण टाकू शकताय. आता आपण चमच्याने मिक्स करूया. इथं आपला मस्त असा boondiraita बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.